नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला इसम विशाल गायधनी याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक पथकानं अटक केली आहे गुन्हे शाखा युनिट दोनचे चे अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक बाळू शेळके आणि शंकर काळे यांना मिळालेल्या गोपनीय या। माहितीनुसार आरोपी विशाल गायधनी हा नासिक परिसरातील शिंजेगाव भुजबळ कॉलेज समोर वावरत असल्याची माहिती मिळाली होती त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी सापळा रचून सतरा आरोपीला अटक केली आहे त्याचं संपूर्ण नाव विशाल अशोक गायधनी वय पंचवीस राहणार फुलेनगर पळसेगाव पळसे गाव तालुका जिल्हा नाशिक असा आहे या कारवाईनंतर आरोपी नाशिक पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आले सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळू शेळके यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र कायदा पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे या ऑपरेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेनकोळी शंकर काळे बाळू शिळके सुहास क्षीरसागर पोलीस हवलदार मनोहर शिंदे चंद्रकांत गवळी तसंच पोलीस हवलदार प्रवीण वानखेडे आणि तेजस मते यांनी सहभाग घेतला वृत्त संकलन विभाग नाशिक लोकसेवा न्यूज नाशिक